आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी पाहूयात. नाशिकच्या चांदवडमधील शिक्षण संस्थेवर जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलाय. जैन समाजातील नागरिक कांतीलाल जैन यांनी हा गंभीर आरोप केलाय. वन विभागाची जमीन हडपल्याचा कांतीलाल जैन यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. खोटी कागदपत्र, खोटे शिक्के लावून जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलाय. चांदवडच्या नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य आश्रम या संस्थेवर आरोप करण्यात आलेला आहे. संस्थेने लाखो रुपयांचा कर थकवल्याचा नगर परिषदेचा देखील दावा आहे. महत्त्वाची आणि मोठी BREAKING NEWS आपण पाहतोय. नाशिकच्या चांदवडमधील एका शिक्षण संस्थेवर जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
ही शिक्षण संस्थेचं नाव आहे नेमिनाथ ब्रह्मचार्याश्रम, चांदवड, जिल्हा नाशिक. या शिक्षण संस्थेमध्ये निव्वळ भ्रष्टाचार बोकळलेला आहे. यांचं नाव आहे S N J B शिक्षण संस्था. यांना वन खात्याची जमीन हे म्हणतात की आम्ही लीजवर घेतलेली आहे. लीजवरती जर यांची जमीन आहे तर आज यांच्या सातबाऱ्यावरती स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ही जमीन शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय अहस्तांतरित करू नये. मग असे असताना या जमिनी यांच्या स्वतःच्या नावावर कशा झालेल्या आहे, हा माझा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आहे की लीजवरची जमीन आहे. लीजवरची जमीन असताना आता गट नंबर सातशे तीन साडेदहा एकर जमीन आहे आणि या जमिनीला तेरा एप्रिल एकोणावीसशे पन्नासला नाशिक कलेक्टर त्यावेळेस G R Raddi, R double A D I, G R Raddi या यांचं एक आदेश आहे की यांना आपण लीजवर दिली आहे. पण त्या तारखेला जी आर राड्डी नसून तेथे सी आर रेड्डी कलेक्टर होते. याचा अर्थ ही खोटी ऑर्डर यांनी काढून हे फक्त उल्लू बनवून त्यांनी स्वतःच्या नावावर केली. सरकार देते एकोणावीसशे पन्नासला आणि यांच्याकडे एकोणावीसशे एक्केचाळीसला चेअरमन तांत्रिक शिक्षण विभागाला काय म्हणतात, ते ए I C टीला म्हणतात की आम्ही या जागेचे माल मालक आहोत. म्हणजे हा हा कुठला प्रकार आहे? हे हे दादानपणे इथे सगळं काही खोटं कारोबार आहे. सगळ्या जमीन लाटण्याचा जमीन लाटण्याचा कारोबार आहे. याची याची संपूर्ण चौकशी की यांना कोणकोणत्या जमिनी दिलेल्या आहे की गट गट नंबर दोनशे, सर्वे नंबर दोनशे चार, गट नंबर सातशे तीन कशा प्रकारे आहे, हे जे दिलेलं आहे हे सगळं यांचे सगळे सही शिक्के सगळं काही सगळं काही खोटं आहे.
नगर परिषदेमार्फत त्यांना आतापर्यंत दोन ते तीन नोटीस इश्यू झालेल्या आहेत.
आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडून आपल्याला अजून काही तसं सकारात्मक उत्तर काही आलेलं नाही आहे किंवा समाधानकारक. त्यानंतर आता सद्यस्थितीमध्ये मुख्याधिकारी हे पद आमच्याकडे नाही आहे, साहेबांची बदली झालेली आहे. भविष्यात जेव्हा मुख्याधिकारी येतील त्यावेळेस ते एम आर टी पी ॲक्टनुसार योग्य तो निर्णय घेतील. तर त्यांनी कागदपत्र काही पुरावे सादर केलेले आहेत, काही बांधकाम परवानग्या वगैरे तत्कालीन ग्रामपंचायतीच्या त्यांनी घेतल्या असल्याच्या बाबतचे कागदपत्र सादर केलेले आहेत आपल्याकडे.
संबंधित संस्थेने कुठलीही परवानगी न घेता आमच्या वन खात्याच्या जागेवर इमारत उभी केलेली आहे आणि आम्ही दोन हजार दहा मध्ये त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे आणि कोर्टात दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. परंतु हे धनदांडगे असल्यामुळे यांनी पैसाच्या जोरावर सध्या स्टे आणलेला आहे. याचाच अर्थ वन खात्याने जर एफ आय आर दाखल केली तर त्यांच्या जमिनीवर संस्थेने बेकायदेशीरपणे अं, इमारत बांधकाम केलेलं आहे आणि अतिक्रमण केलेलं आहे.
दरम्यान नाशिकच्या या चांदवडमधील शिक्षण संस्थेवर जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश महाले यांनी, पाहुयात.
संपूर्ण देशात आतापर्यंत बनावट कागदपत्रांद्वारे जमिनी लाटल्याचे प्रकार हे सर्रास समोर आलेले आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर बनावट कागदपत्रे सादर करून मोठ्या प्रमाणात जमिनी जे आहे, जमिनींचे घोटाळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. मात्र नाशिकच्या नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामधील श्री नेमिनाथ जैन ब्रह्माचार्य जैन गुरुकुल ही जी संस्था आहे, या संस्थेने मात्र शासनाला चुना लावल्याची जी घटना आहे ती धक्कादायक घटना समोर आलेली आहे. खर तर या संस्थेने शासनाला चुना लावलेला आहे. शासनाची वन खात्याची जी जमीन आहे तिच्यावर अवैधरित्या या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात एकरावरची जी जागा आहे ती डोंगराच्या खाली त्या ठिकाणी यांनी बांधकाम केलेलं आहे आणि एक ना एक असे अनेक कारनामे या शाळेचे, या संस्थेचे खर तर उघडकीस आलेले. आतापर्यंत एकोणीसशे पन्नास पासून ते आज तागायत संस्थेची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत या ठिकाणी कुठलीही निवडणूक झालेली नाही. विश्वस्तांचा मनमानी कारभार जो आहे तो या ठिकाणी चालतो आणि ही खर तर वन खात्याची जमीन असताना ही जी जमीन आहे ती हस्तांतर करता येत नाही आणि असं असताना देखील बनावट कागदपत्रे सादर करून खर तर त्यांनी ती त्यांच्या नावावर केलेली आहे. या संदर्भात खर तर वन खात्याचा आता काहीतरी कायदेशीर काम देखील यांच्या संदर्भात सुरू आहे. राज्य सरकार आता या संस्थेच्या विरोधात नेमकी काय कारवाई करतं, संबंधित वन विभागाचे अधिकारी असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, नगर परिषदेचे अधिकारी असतील, या सगळ्यांच्या संदर्भात राज्य सरकार नेमकी आता काय कारवाई करतं हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे. महेश महाले, लोकशाही मराठी, नाशिक.
दरम्यान तक्रारदार असलेल्या कांतीलाल जैन यांचे नेमके आरोप कोणते आहेत ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. एकोणीसशे पन्नास मध्ये जमीन लीजवर घेतली, मग सातबाऱ्यावर मालकाची नावं कशी? सातबाऱ्यावर जमीन हस्तांतरणीय असा स्पष्ट उल्लेख आहे.
एकोणीसशे पन्नास मध्ये जी आर रेड्डी नावाच्या जिल्हाधिकाऱ्यांची खोटी ऑर्डर आहे. एकोणीसशे एक्केचाळीसला संस्थेच्या चेअरमनचा जागेचे मालक असल्याचा एस टी कडे दावा आहे. तर जमिनीच्या कागदपत्र सही शिक्के खोटे असल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकचे अपडेट देण्यासाठी महेश महाले आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जात आहेत. महेश महेश नाशिकच्या चांदवडमधील एका शिक्षण संस्थेवर असे गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. जमीन हडपल्याचा हा मोठा आरोप आहे. जैन समाजातील नागरिक कांतीलाल जैन यांचा हा गंभीर आरोप. या संदर्भात अधिकचे अपडेट नेमके काय आहे?
अगदी खरं आहे शुभम. खरं तर चांदवडमध्ये असलेली ही जी श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य जी शैक्षणिक संस्था आहे, या संस्थेने खरं तर वन खात्याची दहा एकरच्या वरची जी जमीन आहे ती गिरणकृत केल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे.
हम्म
त्या ठिकाणी अवैध बांधकाम करण्यात आलेले आहे. खरं तर वन जमीन ही हस्तांतरित करता येत नाही, मात्र तरी देखील बनावट कागदपत्रे सादर करून त्यांनी ती स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात खरं तर वन खात्याचे आणि संस्थेची जी आहे ती न्यायालय न्यायालयात जी प्रक्रिया आहे ती आता सुरू आहे. मात्र एकूणच जर प्रकार बघितलं तर संस्थेचे एक नाही तर अनेक असे जे कारनामे आहेत ते समोर येत आहे. नगर परिषदेचा आतापर्यंतचा एक कोटी एकोणनव्वद लाखाचा कर देखील या संस्थेने दिलेला नाही. तर येथील शैक्षणिक संस्थेमधील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास दिला जातो.
हम्म
शैक्षणिक संस्था आहे ज्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम होतं त्या ठिकाणी बाउन्सर ठेवण्यात येतात. हे बाउन्सर नेमके कशासाठी लागतात हे देखील तपासणं खरं तर महत्वाचं आहे.
बर
या बाउन्सरची नेमकी त्या शैक्षणिक संस्थेमध्ये गरज काय, याचा अर्थ का त्या संस्थेमध्ये काहीतरी काळबेरा असल्याचे देखील आरोप काही स्थानिक नागरिकांनी केलेले आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर संस्थेवर गंभीर प्रकारचे आरोप आलेले आहे.
अगदीच
वन खात्याची जमीन त्यांनी हडपलेली आहे आणि त्याच्यावर अवैध पद्धतीने बांधकाम केलेलं आहे.
ठीक आहे. बर
एकूणच दहा एकराच्या वरची जी जमीन आहे ती त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे.
हम्म
आणि एकूणच जर बघितलं तर कुठल्या अधिकाऱ्याने खरं तर यामध्ये जिल्हा प्रशासनाचे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, तलाठी असतील, तहसीलदार असतील, यांना हाताशी धरून त्यांनी हा सगळा प्रकार केल्याचं समोर आल्याचं बघायला मिळतंय आपल्याला.
निश्चित ठीक आहे महेश, महत्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत.
शुभम.
तुर्तास धन्यवाद. बुलेटिनमध्ये वेळ झाली का छोट्या.